श्री स्वामी समर्थ. कालभैरवाष्टक स्तोत्र याविषयी थोडीशी माहिती सांगत आहे. आणि कालभैरवाष्टक तर कालभैरव महाराज जे आहेत, म्हणजे बरेचसे जे आहेत गावं तिथले जे ग्रामदैवत कालभैरव महाराज असतात. तर मग कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी कालभैरवाष्टक जर स्तोत्र घेतलं तर ते लगेचच प्रसन्न होतात, कारण की त्या पूर्ण त्या कडव्यांमध्येच त्यांची स्तुती केली गेलेली आहे. आणि ह्याचा फायदा असा आहे की ग्रामदैवताचा तर आहेच आहे, पण ज्यावेळेस आपले खूप मोठे प्रश्न असतात, म्हणजे सुटू शकत नाही, एखाद्याकडे उधारी असते, उसने पैसे असतात, कर्ज असतं, तर त्यावेळेस एक कालभैरवाष्टक 11 वेळा जर घेतलं तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास मदत होते. आणि जर चोरीला गेलेली वस्तू जर असेल आणि कालभैरव महाराजांचा मान सन्मान करून त्यांना जर विनंती केली का असं असं आमचे वस्तू चोरी गेलेली आहे तर ती मिळण्यासाठी आम्ही तुमची सेवा घेतो आहे, सेवा करतो आहे, तर त्यावेळेस ते प्रसन्न होतात. आणि आपण मनोभावे भक्तीने अंतःकरणातून जर सेवा केली का 11 वेळा कालभैरवाष्टक जर म्हटलं तर आपला तो प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह होतो, आपली इच्छा पूर्ण होती. आणि मान सन्मान तरी काय, तर हार, नारळ, खडीसाखर, पेढे, एखादे शॉल वगैरे असे, टोपी, ते हे मानसन्मान. उगं 50-60 रुपयाचे वस्तू असतात, म्हणजे हे सगळं काही मानसन्मानाचं, पण याचा एवढा मोठा प्रश्न सॉल्व्ह होतो की बस. मग 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे कसे? आता आपण बघतो कालभैरव अष्टक स्तोत्र जे आहे ते 9 अध्यायाचं आहे, पण 11 वेळा जेव्हा आपण म्हणत असतो एकामागे एक, त्यावेळेस पूर्ण 9 अध्याय घ्यायचे नाही, 8 कडव्यापर्यंतच म्हणायचे, 8व्या कडव्यापर्यंत. आणि मग पुढे <clears throat> 9वा जो आहे तो लास्टला घ्यायचा आहे, कारण की ते फलश्रुतीप्रमाणे आहेत. फलश्रुती कशी असते, आपण शेवटी वाचतो त्याप्रमाणे आहे, त्याच्यामुळं 9वे जे कडवं आहे ते लास्टला घ्यायचं आणि मग नंतर इति म्हणायचं आहे. तर कालभैरवाष्टक मी एकदा म्हणून दाखवते, पण हेच तुम्हाला. आणि अगरबत्ती लावायचे आहेत, अगरबत्तीची जी उदी पडती एवढे जेव्हा 11 वेळा तुम्ही कालभैरवाष्टक घेता, पण त्या याच्यातली ती उदी त्यात उतरलेली असते ना, ती तुम्ही ती अंगारा तुमची काय असेल ना घराभोवती पण टाकू शकता, म्हणजे बाहेरचं काही असेल ना तर ती घराच्या भिंतीच्या चारही कोपऱ्यांनी जर टाकलं तर आत ती वाईट शक्ती येत नाही. जी शक्ती आहे आजूबाजूला कुणी काही केलेलं असतं असं तसं ते म्हणणं आहे, बोलणं आहे, तर ही एवढी पावर या कालभैरव अष्टक स्तोत्रामध्ये सांगितली गेलेली आहे.
कालभैरवाष्टक. ॐ देवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिस्थितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्मणं मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटी काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यवन्दितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे.
आता हे 8 कडवे झाले आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा एकामागे एक घेताना 11 वेळा जेव्हा घ्यायची आहे सेवा, तर हे 8व्या कडव्यानंतर लगेच पहिलं कडवं घ्यायचं आहे, ओम देवराज. आता मी हे संपवते, 9वं कडवं घेते. हे असं 11, मग हे लास्टला तुम्ही 11व्या वेळेस हे घेऊ शकता.
कालभैरवाष्टकं पठन्ति मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाग्रसेनाध्रुवम्. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्.
अशा प्रकारे हे कालभैरवाष्टक स्तोत्र घेतलं आणि याचा फायदा आहे ना खूप आहे. आणि दर शनिवारी जर प्रत्येक शनिवारी जर तुम्ही घेतलंच आहे 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र घेतलं, पिवळ्या मोहराबरोबर ठेवल्या, त्या मोहऱ्या उजव्या हातात ठेवायच्या आपल्या 11 वेळा हे स्तोत्र होईपर्यंत. आणि जी उदी आहे तुम्ही जी अगरबत्ती लावलेली आहे तर ते त्याचंही उदी सांडूसपर्यंतही ती जी मिक्स करायची आणि चारही कोपऱ्यात घरातल्या आतून पण आणि बाहेरून पण टाकायचं. म्हणजे एक प्रकारचं कवचाचं काम करते ते. बाहेरची जी वाईट शक्ती आहे ती आत येत नाही आणि निगेटिव्हिटी जी आहे ते घरातली ती पण हळूहळू जाण्यास मदत होते. स्वतः जे निगेटिव्ह जे व्यक्ती असतात ना त्यांनी तर हे सेवा 100% घेतलीच पाहिजे. आणि रात्रीचं वाईट स्वप्न ज्यांना पडत असेल तर त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची सेवा आहे की झोपायच्या अगोदर कालभैरवाष्टक घ्यायचं स्तोत्र आणि तो अंगारा लावायचा कपाळाला आणि मग झोपायचं. म्हणजे वाईट शक्ती जी आहे ती वाईट स्वप्न जे पडतं ते ते पडणार नाही. अशा प्रकारे हे कालभैरवाष्टक स्तोत्राचं खूप काही महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. तर मी आता तुम्हाला थोडक्यात थोडेसे 2-3च महत्त्व सांगितले. श्री स्वामी समर्थ.